पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा चित्र यांचे वक्तव्य पाहिल्यानंतर मला बिग बॉस आठवण झाली या शो प्रमाणेच त्यांना कुणा बिग बॉसला ला खुश करण्यासाठी तर असे वक्तव्य केले नाही ना असा ना। टोला मारत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्षा रोहिणी खडसे यांनी त्यांची खिल्ली उडवली पहा याबाबत त्या काय म्हणाल्यात ते आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज ताडे मुक्ताईनगर केलं गेलेलं आहे माझं ते वक्तव्य बघितल्यानंतर मला बिग बॉस ची जी सिरियल आहे ना त्या सिरियलची आठवण झाली की ज्या सिरियलमध्ये एकमेकांची उणी दुणी काढली जातात आणि त्याच्यात जेवढं एकमेकांच्या बाबतीमध्ये बोललं जाईल तेवढा त्यांचा टी आर पी वाढतो आणि बिग बॉस खुश होतो म्हणजे कालची वक्तव्य होती ती कुठल्या तरी बिग बॉसला खुश करायसाठी होती का एकतर ते सभागृह हे राज्याचं सर्वात श्रेष्ठ असा सभागृह आहे सर्व उच्च सर्वात उच्च सभागृह आहे तिथे एक गरिमा आहे त्याची तिथे सुसंस्कृत भाषा अपेक्षित आहे आणि त्या सभागृहामध्ये जर अशी भाषा आणि असे वक्तव्य केले जात असतील अशी एकमेकांची उणी काढण्याची ही पद्धत असेल तर मला असं वाटतं त्या सभागृहाची कुठेतरी ठेस लागण्याचं काम होत आहे त्याचबरोबर त्या सभागृहामध्ये माझी सभापती महोदयांकडनं पण अशी अपेक्षा होती की त्यांनी ते विषय थांबवायला हवे होते जिथे विरोधी पक्षातील नेते शेतकरी अंच्या शेतीमालाला भावासंदर्भात बोलायला जातात महिलांच्या अत्याचारा संदर्भामध्ये बोलायला जातात आणि कापसाला आमच्या भाव मिळावा म्हणून नेते बोलायला जातात तेव्हा सभापती महोदय त्यांना तेवढा हवा तेवढा वेळ त्यांना देऊ शकत नाहीत आणि देत दिला जात नाही मग अशा ह्या उन्हे दुने काढणाऱ्या लोकांना वेळ तरी कसा दिला जातो सभागृहामध्ये हाही एक प्रश्न निर्माण होतोय पण ही संस्कृती महाराष्ट्राची नाही ही नवीन संस्कृती काही लोक निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल याच्यामध्ये महाराष्ट्राची प्रतिमा मलिन होते त्यांना विचारा तर त्यांना मी भाऊंना विचारण्याच्या आधी मला असं वाटतं त्यांनी सोशल मीडियावरती किंवा आज महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्या कालच्या वक्तव्याच्या बाबतीमध्ये काय बोलायचं हे लोक जे व्यक्त होत आहेत ना कार ते त्यांनी एकदा बघावं आणि नाथा भाऊंनी जर तुम्ही त्यांचा कार्यकाळ बघितला असेल तर शेतकरी हिताचे प्रश्न असतील महिला अत्याचाराचे प्रश्न असतील त्याचबरोबर आज, बर। आज गोरगरीब लोकांचे जे प्रश्न आहेत ते सभागृहामध्ये मांडण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे आणि ते प्रश्न तडीस नेण्यासाठी सगळ्यात पहिले शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असतील तर ते सभागृहामध्ये नाथाभाऊ आहेत त्याच्यामुळे ते, ते तो वेळ जे मागत असतात तुम्ही त्यांच्या वेळेस बघितलं असेल की ते सगळ्यात जास्त भांडत असतात की आम्हाला वेळ मिळावा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी लोकहिताचे प्रश्न मांडण्यासाठी पण त्यांना त्यावेळेस वेळ दिला जात नाही पण अशा लोकांना वेळ दिला जातो ही शोकांतिका आहे औरंग्याला जमिनीखाली गाडायचं काम हे आपल्या आधीच्या श्रेष्ठीने आपल्या सगळ्या शूरवीरांनी केलेलंच आहे आणि आत्ता त्या संदर्भात बोलण्यापेक्षा आज तरुणांना बेरोजगारीचे प्रश्न आहेत महिला अत्याचाराचे प्रश्न आहेत आज जे शेतकरी आत्महत्या करता आहेत त्यांचे प्रश्न आहेत जे तरुण बेरोजगार आहेत ते आत्महत्येकडे जाऊन राहिले आहेत त्यांचा आकडा वाढलेला आहे त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे ज्या महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत त्यांना न्याय मिळत नाहीये त्यांच्या कुटुंबांपासूनची लोक आत्महत्येला प्रवृत्त होत आहेत तुम्ही काल एक घटना बघितली असेल की एका मुलीचं अपहरण झालं ती एक महिना झाली सापडत नाहीये तिच्या आईने स्वतःच्या अंगावरती पेट्रोल टाकून घेऊन स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूच्या परिसरात होत आहेत त्या घटनांसंदर्भात चर्चा होणं गरजेची आहे पण मला असं वाटतं ह्याच गोष्टी झाकण्यास आणि महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष दुसरीकडे घेण्यासाठी काही चर्चा तयार केल्या जात आहेत काय आणि कुठेतरी इतिहासामध्ये आपल्याला रमवण्यात येत की काय असं वाटतंय पण औरंग्याला जमिनीमध्ये जे गाडलं गेलेलं आहे ना ते आपल्या शूरवीरांना त्यासाठी त्या, त्या शूरवीरांनी मेहनत घेतली आणि त्यासाठी त्यांनी सर्वस्व अर्पण केलंय त्यांच्या सर्वस्वाला सलाम असं पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा